भवन चौकाकडून सात रस्ताकडे येणाऱ्या रस्त्यावर नाना-नानी बागेच्या जवळ एका डंपरने जोराची धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 3:30च्या सुमारास घडली. MH 13 DG 6856 या क्रमांकाच्या डंपरखाली येऊन दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातात ठार झालेल्याकडे होंडा डिओ MH 13 CW 3769 हे वाहन होते. बाळासाहेब विश्वनाथराव कुलकर्णी असे या अपघातात मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव आहे. अपघात झाल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याचे पाहायला मिळाले. घटनास्थळी तातडीने पोलीस दाखल झाले. त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवला. पोलिसांनी अपघातग्रस्त डंपर ताब्यात घेतले.